फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण छोटे छोटे बटाटे बाजारात यायला लागले आणि बाजारात येणारे छोटे बटाट्यांची आपण जी रेसिपी नवीन बनवणार आहोत, तर हॉटेलमध्ये भेटते तशीच आपली ही टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आपली तयार होणार आहे. तर त्यासाठी आपण हे छोटे बटाटे अर्धा किलो घेतलेले आणि अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला त्याचे साल काढून घ्यायचे. तर शक्यतो जेवढे काढता येतील तेवढे काढून घ्या व्यवस्थित. याच पद्धतीने आपल्याला सगळे सालं काढून घ्यायचे, कारण ही भाजी छोट्या बटाट्यांची एकदम टेस्टी आणि अशी हेल्दी होते. जशी हॉटेलमध्ये मिळते ना, तर त्याच पद्धतीने बटाटे न शिजवता अशी मस्त ही आपली टेस्टी रेसिपी आपली तयार होणार आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सगळे बटाट्यांचे साल अगोदर काढून घ्यायचे मस्त, ते धुवून घ्यायचे आणि कपड्याने कोरडे करून घ्यायचे. मग आता हे बघू शकता तुम्ही, धुवून झालेले कोरडे करून घेतले नाही. मग यांना चाकूच्या साहाय्याने किंवा काट्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने छिद्रे पाडून घ्यायचे. मग याच्याने काय होईल, जी आपण भाजी बनवू तर त्याच्यामध्ये हे बटाटे टाकल्यानंतर या छिद्रे पाडल्यामुळे किंवा त्यांना होल पाडल्यामुळे ते त्यांची जी ग्रेव्ही राहील ते त्याची चांगली मिक्स होईल आणि त्या बटाट्यांना म्हणजे चांगली चव येईल. तर अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला त्याला तुम्ही छिद्रे पाडून घ्यायचे. आता हे माझे पूर्ण छिद्रे पाडून झालेले आहे. मग कढईत मी तेल ठेवलेलं आहे, तेल भरपूर घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला मीडियम गॅसवर हे बटाटे तेल तापल्यानंतर आपल्याला एक एक करून असे टाकून घ्यायचे. याच पद्धतीने सगळे बटाटे टाकून घ्यायचे. आता हे सगळे बटाटे आपण थोडे थोडे करून जेवढे तेलात मावतील अशाच पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर हे आपल्याला फ्राय करायचे. कमीत कमी तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवर हे आपल्याला फ्राय करायचे. मीडियम गॅसवर यासाठी करायचे कारण जर तुम्ही हे फुल गॅसवर जर केले तर मग तुमचे बटाटे वरून आपले जळतील किंवा ते चांगले ब्राऊन होतील, पण मग आतून कच्चे राहतील. मग आतून कच्चे राहायला नको यासाठी आपल्याला हे मीडियम गॅसवरच थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण मग व्यवस्थित असे मीडियम गॅसवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगले फ्राय करून घ्या. आता तुम्ही बघू शकता बटाट्यांचा कलर असा मस्त बदललेला आहे, एकदम छान असे गोल्डन ब्राऊन आपले हे बटाटे झालेले. मग आता एका ताटात आपण हे झाऱ्याच्या साहाय्याने चांगले काढून घेऊ. तेल चांगलं निथरून घ्यायचं व्यवस्थित असं आणि सगळे बटाटे आपण एका ताटात या पद्धतीने काढून घेऊ. आता हे सगळे काढून घेणार आहे मी. आणि मग त्याच कढईतलं तेल आपल्याला कमी करून घ्यायचे, कमी करून घ्यायचे आणि मग थोडंसं तेल राहू द्यायचे फोडणीसाठी. आता तेल मी काढून घेतलेलं आहे, फोडणीसाठी थोडंसं तेल राहू दिलेलं आहे. मग त्याच्यातच आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे, तेजपान टाकायचे, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी विलायची, दोन चार लवंग, दोन चार मिरे आणि एक फूल चक चक्री फूल टाकायचे आपल्याला. आणि नंतर हे मसाले परतल्यानंतर थोडेसे एक ते दोन मिनटानंतर आपल्याला कांदा टाकायचा. एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला होता, तो कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि कांदा आपला पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत म्हणजे सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. मधून मधून आपल्याला सतत हलवायचं आहे आणि शक्यतो भाजीला फोडणी देताना किंवा मसाले परतताना तुम्ही गॅस कमीच ठेवा, म्हणजे तुमचे मसालेही जळणार नाही आणि मसालेही छान परतले जातील. आता बघू शकता आपला कांदा हा सोनेरी रंगापर्यंत छान असा मस्त परतून झालेला आहे.
मग आता याच्यातच आपल्याला दोन टमाटे घेऊन मी त्याची पेस्ट तयार केलेली होती. दोन लाल कलरचे चांगले टमॅटो घेतले मध्यम आकाराचे आणि त्याची पेस्ट तयार करून घेतलेली. आणि पाणी न टाकता हेच आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला या मसाल्यामध्ये ॲड करायचे, टाकून घ्यायचे. आणि पुन्हा आपल्याला हे एक ते दोन मिनटं कमीत कमी तेल सुटेपर्यंत चांगलं दोन ते तीन मिनटं हे परतून घ्यायचे. मग आता बघू शकता असं मस्त तेल सुटलेलं आहे. हे टमाटाही आपल्या चांगल्या टमाट्याची पेस्ट परतून झालेली आहे आणि व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे त्याला. मग याच्यातच आपल्याला पुन्हा दही टाकायचं आहे. तर मी अर्धी वाटी दही घेतलेले आहे. ते दही आपल्याला जास्त आंबट घ्यायचं नाही आहे, जे फ्रेश दही घ्यायचं आहे, ज्याला आंबटपणा नाही आहे अजिबात असं दही घ्यायचं आहे. आणि ते त्याच्यात टाकून पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतवायचं. पण मग दही टाकल्यानंतर सतत ढवळत राहायचं किंवा हलवत राहायचं, मध्ये थांबायचं नाही. कारण जर तुम्ही थांबले तर मग तुमचं दही ते टाकलेलं आहे तर ती फाटेल आणि मग ती रेसिपी तुमची आंबट होईल जास्त. तर आंबटपणा यायला नको याच्यासाठी कंटिन्यू हलवायचं आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं परतवायचं आहे. मग आता बघू शकता तुम्ही तेल वेगळं व्हायला लागलं आहे आणि मसाला हा आपला वेगळा व्हायला लागलेला आहे. मग याच्यातच आपल्याला पुन्हा थोडेसे मसाले टाकायचे. मग त्याच्यात गरम मसाला किंवा तुमच्या घरातला जो काळा मसाला असेल तुम्ही तो पण टाकू शकता. आणि पुन्हा मी थोडंसं कश्मीरी लाल मिरच टाकलेलं आहे, अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा धना पावडर टाकलेलं आहे आणि पाव चमचा हळद टाकलेली. तुमच्याकडे जो घरात काळा मसाला असेल तोही तुम्ही तोही तुम्ही टाकू शकता. आता मस्त हे मसाले आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगले परतवून घ्यायचे, म्हणजे असा खमंग असा वास येईल त्या मसाल्यांचा. तर बघताच तोंडाला पाणी सुटलंय ना, तर इतके छान असा मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. आणि ही भाजी बनवताना बघा सग संपूर्ण घरामध्ये असा मस्त वास सुटतो या मसाल्यांचा. तर मग आता याच्यात मसाला आपला परतून झालेला आहे. मग थोडंसं आपल्याला वरून त्याच्यात जे आपण मसाल्याच्या भांड्यात पाणी टाकून थोडंसं पाणी त्याच्यात ओतून घ्यायचं आहे आणि मस्त असं पुन्हा एक ते दोन मिनटं चांगलं आपल्याला उकळू द्यायचं आहे ते. आता हे बघू शकता आपल्याला पाहिजे तशी ग्रेव्ही आपण तयार करून घेऊ शकतो. म्हणजे जेवढा रस्सा पाहिजे तुम्हाला तुम्ही त्या पद्धतीने रस्सा करू शकता. पण मग शक्यतो आपण ही भाजी बनवतोय ना तर हिला जास्त रस्सा पातळ नसतो, तर ती थोडीशी घट्टसर असं दाटसरच ही भाजी असते. मग आता हे बघू शकता चांगला रस्सा चांगला उकळलेला आहे आपला. मग त्याच्यातच आपल्याला हे बटाटे टाकून घ्यायचे आणि पुन्हा मिक्स करायचे, चांगले खालीवर करून आपल्याला पुन्हा व्यवस्थित असे मिक्स करायचे आणि शक्यतो कमीच गॅसवर करा हे, म्हणजे छान होईल असे. तर मग रस्साही आपला आटणार नाही आणि भाजी आपली चांगली तयार होईल. आता थोडंसं पाणी परत वरून मी त्याच्यात टाकून घेणार आहे आणि पुन्हा आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि चवीपुरतं त्याच्यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाहिजे तेवढं टाकू शकता. तर आता हे पुन्हा आपलं मस्त आपलं हे मीठ टाकून झालेलं आहे. पुन्हा आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट चांगलं मिक्स करायचं आहे आणि चांगली भाजीला उकळी येऊ द्यायची. जेवढी उकळी चांगली कमी भाजीला उकळी येईल तेवढीच अशी मस्त आपली ही टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी तयार होईल.
जेवढी
तर बघू शकता आता झाकण ठेवून मी एक साईडला थोडंसं झाकण ठेव उघडं ठेवलेलं होतं आणि कमीत कमी पाच मिनटं ही भाजी आपली चांगली उकळू दिलेली. तर बघू शकता इतकी छान अशी मस्त गरमागरम आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली. त्याच्यात वरून आपल्याला अशा पद्धतीने मस्त कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे छान आणि मस्त मिक्स करून घ्यायची. तर अशी मस्त छान रेस्टॉरंटमध्ये भेटते तशीच आपली ही दम आलूची भाजी अशी तयार झालेली. तर याच्यावर पाहिजे तुम्ही वरून मस्त फ्रेश कोथिंबीर टाकून घेऊ शकता, कारण आपण जी टाकलेली कसुरी मेथी त्याच्याने पण आपल्या भाजीचा फ्लेवर एकदम छान वाढणार आहे आणि मस्त अशी जशी हॉटेलमध्ये भेटते ना तशीच तयार होते. तर ही आता आपण एकदा सर्व करून घेऊ. तर अशा पद्धतीने एका वाटीमध्ये मी आता ही भाजी काढून घेतलेली आणि पूर्ण आपण मग याच्यासोबत भाजीचं पोळीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत ही भाजी, भाकरीसोबत मस्त किंवा पुरीसोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. अशी मस्त ही टेस्टी आणि हेल्दी आपली ही दम आलूची भाजी तयार झाली. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक तर नक्कीच करा आणि ही रेसिपी दम आलूची करून बघा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.